तर आज आपण दिवाळी स्पेशल फराळामध्ये मार्केटसारखा मिक्स फरसाण घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे मार्केटमधून जेव्हा आपण हा फरसाण आणतो तेव्हा तो खूप महाग भेटतो, त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये हा फरसाण आपण घरीच तयार करू शकतो, तेही खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि त्याहून जास्त महत्त्वाचं म्हणजे सणासुदींच्या दिवसामध्ये मार्केटमधल्या पदार्थांमध्ये खूप जास्त भेसळ केली जाते, त्यापेक्षाही आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम हायजेनिक असा हा फ्रेश फरसाण घरच्या घरी तयार करू शकतो. आणि यासाठी लागणारा असा चटपटीत आंबट गोड तिखट चवीचा मसाला सुद्धा आज आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर सगळ्यात आधी आपल्याला फरसाणमध्ये जी खारी डाळ भेटली जाते त्या डाळीची तयारी करून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप अख्खा मसूर घेतलेला आहे. जो मीडियम साईजचा अख्खा मसूर भेटतो ना तो घ्यायचा, खूप बारीक भेटतो तो घ्यायचा नाही, नाहीतर तो तळालाच जाऊन बसतो. अर्धा कप इथे मी अख्खा मसूर घेतला, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि डाळ बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथे मी सेम बाउलमध्ये अर्धा कप चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळसुद्धा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतर डाळी बुडतील इतपत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ह्या डाळी भिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हेच काम करायचं आहे. तर दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या डाळी बुडेल इतपत यामध्ये पाणी घातलं. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे आणि मिक्स करून याला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. एक 4 ते 5 तास असंच भिजत ठेवूया आणि त्यानंतर पाहूया. तर इथे मी ह्या डाळी 4 ते 5 तास भिजवून घेतल्या. भिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता फुलून छान अशा डबल झालेल्या आहेत. हे डाळ तोडल्यानंतर अशा पद्धतीने तुटायला हवी. अशी ही भिजली की यातलं संपूर्ण पाणी ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि एखाद्या कॉटनच्या रुमालावरती याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला ही डाळ जी आहे ते पूर्णपणे सुकवायची नाही, फक्त या डाळीच्या वरचं पाणी आहे ना ते सुकायला हवं, अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला सुकवून घ्यायची. तर इथे ही डाळ सुकते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला गाठी शेव आणि पापडीसाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. एका पीठामध्ये 2 रेसिपी आपण इथे करणार आहोत, त्यासाठी हा फरसाण अगदी झटपट बनवून तयार होतो. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप तेल घेतलं, पाव कप पाणी घ्यायचंय, अर्धा चमचा पापडखार घालून याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मिक्सरला फिरवल्यानंतर हे अशा पद्धतीने तयार होतं. हेच वापरून इथे आपल्याला अगदी खुसखुशीत असा गाठी शेव आणि पापडी तयार करून घ्यायची आहे. तर आता हे बनवलेलं जे मिश्रण आहे ते थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊया आणि सगळ्यात आधी इथे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये अर्धा किलो बेसन पीठ घेतलेला आहे आणि या कपाने म्हणाल तर 3 कप इथे मी भरून बेसन घेतलेलं आहे. बेसन छान असं चाळून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून ओवा घालायचा आहे आणि 1 चमचा यामध्ये आपल्याला काळी मिरीची पावडर घालायची आहे. काळ्या मिरीची पावडर इथे आपल्याला खूप जाड घालायची नाही, बारीक करून घालायचे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा हळद घालायचं आहे, हळद खूप जास्त घालायची नाही. त्यानंतर संपूर्ण कोरडे मसाले छान असं मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये पाणी आणि तेलाचं जे मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. संपूर्ण एकाच वेळी घालून घ्यायचे आणि सुरुवातीला हे असंच मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हा घाटी शेव किंवा पापडी बनवताना यामध्ये आपल्याला तेलाचा साठा किंवा मोहन घालण्याची अजिबात गरज नाही. सुरुवातीला जे आपण पापडखार तेल पाण्याचं यामध्ये मिश्रण घातलंय त्यानेच हा घाटी शेव आणि पापडी जी आहे ते अतिशय खुसखुशीत अशी बनवून तयार होते. तर थोडं थोडं पाणी घालून याचं मी पीठ मळून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट मळायचं नाही, हलकंसं सैलसर पीठ मळून घ्यायचे. तर इथे पहा, इथे मी घाटी शेव आणि पापडीसाठी लागणारं पीठ मळून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचे इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचे. त्यानंतर यातला अर्धा गोळा घ्यायचा आणि याला अशा पद्धतीने सिलेंडर शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आता हे पीठ आपल्याला ह्या शेवच्या मशीनमध्ये छान असं दाबून भरायचं आहे. एकसारखं पीठ भरायचं म्हणजे शेव गाळताना तुटणार नाही. तर इथे मी हे पीठ जे आहे ते या मशीनमध्ये छान असं भरून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आणि आता आपल्याला याची शेव पाडायची आहे. 2 नंबरची शेवची चाळणी इथे मी लावलेली आहे. शेव पाडताना तुम्हाला दिसतच असेल, जाड शेवची जी चाळणी असते गाठी शेवची ती आपल्याला ह्याला लावायची आहे आणि छान असं ह्याचा शेव पाडून घ्यायचा आहे. शेव पाडत असताना छान असं एकसारखा कडेने शेव पाडायचा म्हणजे एकसारखा शेव पडतो, मध्येच हात तुटणार नाही. तर इथे मी हा घाटी शेव जो आहे ते छान असा गाळून घेतलेला आहे आणि आता हा शेव आपल्याला छान असा क्रिस्पी होईपर्यंत, हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कुठेच कमी करायची नाही, कारण शेवचं जे पीठ आहे ते ओलसर असतं. तेलामध्ये सोडल्यानंतर तेल लगेचच थंड होतं, त्यासाठी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. कडकडीत गरम तेलामध्ये हा शेव सोडायचा आहे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तिथे आपली एक बॅच तळून झालेली आहे. तर इथे मी एक एकच बॅच तुम्हाला तळून दाखवणार आहे, कारण संपूर्ण व्हिडिओ दाखवला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी प्रत्येक पदार्थ इथे मी तुम्हाला एकदाच तळून दाखवणार आहे. तर इथे मी शेवची चाळणी काढून घेतली आणि त्याच मशीनला पापडीची जी चाळणी असते ती लावलेली आहे आणि पापडी गाळून घेतलेली आहे. तेलामध्ये पापडी गाळत असताना सुद्धा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि छान असं पापडी गाळून घ्यायची आहे आणि हाय फ्लेमवरती खुसखुशीत होईपर्यंत ही पापडी सुद्धा आपल्याला तळून घ्यायची. एकाच पिठामध्ये इथे आपला गाठी शेव आणि खमंग खुसखुशीत पापडी बनवून तयार होते. ती इथे पहा, इथे आपली पापडी सुद्धा छान अशी तळून झालेली आहे. ही पापडी सुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि सेम पद्धतीने इथे मी अर्ध्या पिठाचा गाठी शेव आणि अर्ध्या पिठाची पापडी गाळून घेणार आहे. तर इथे आपली पापडी आणि गाठी शेव तयार झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे आपली गाठी शेव आणि पापडी तळून झालेली आहे. तोपर्यंत अख्खा मसूर आणि चण्याची डाळ ती आपण सुकत ठेवली होती ती सुद्धा छान अशी सुकलेली आहे. तोडल्यानंतर अशा पद्धतीने तुटते, ओलसर आहे पण यावरचं संपूर्ण पाणी जे आहे ते सुकलेलं आहे. अशा पद्धतीने याच्यावरचं पाणी सुकून घ्यायचंय आणि आता ही खारी डाळ सुद्धा आपण तयार करून घेऊया. ह्या डाळी तळत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल हे कडकडीत गरम असायला हवं, कारण डाळी ह्या पाण्यामध्ये भिजलेल्या आहेत. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे डाळ सोडत असताना तेलामध्ये थोडी थोडी करून सोडायची आणि एक काळजी घ्यायची आहे, कारण डाळ तेलामध्ये सोडल्यानंतर तेल जे आहे असं उभारून वर येतं, त्यासाठी खूप काळजीपूर्वक ही डाळ इथे आपल्याला तळून घ्यायची आहे. हवा असेल तर कढई जी आहे ते तुम्ही मोठी वापरा, म्हणजे तेल जे आहे ते असं उभारून बाहेर येणार नाही. थोडी थोडी करून डाळ तळून घ्या म्हणजे छान अशी तळली जाते.
तिथे पहा, इथे मी संपूर्ण डाळ यामध्ये सोडलेली आहे. यावरचे संपूर्ण बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत ही डाळ आपल्याला काढायची नाहीये. खारी डाळ तळली की नाही ते कसं ओळखायचं, तर तळल्यानंतर ती आपोआपच झारायला छान अशी कुरकुरीत लागते आणि छान असा आवाज यायला लागतो. अशा पद्धतीने ही डाळ तळून झाली की ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे पहा, यावरचे संपूर्ण बुडबुडे कमी झालेले आहेत आणि अगदी खुसखुशीत अशी ही चण्याची डाळ तळून झालेली आहे. तर ही डाळ काढून घेऊया आणि सेम कढईमध्ये इथे आपल्याला अख्खा मसूर सुद्धा तळून घ्यायचा आहे. अख्खा मसूर तळत असताना सुद्धा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, तेल कडकडीत गरम करायचं आणि थोडी थोडी करून डाळ यामध्ये सोडायची आहे. एकाच वेळी संपूर्ण डाळ जर तुम्ही यामध्ये सोडली तर तेल जे आहे ते उभारून संपूर्ण बाहेर येतं, त्यासाठी थोडी थोडी करून डाळ सोडायची आणि संपूर्ण बुडबुडे कमी होईपर्यंत ही डाळ सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तर एक 3 ते 4 मिनिटे लागतात डाळी तळण्यासाठी, खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे पहा, इथे आपली ही डाळ सुद्धा तळून झालेली आहे. यावरचे संपूर्ण बुडबुडे कमी झालेत आणि अगदी खुसखुशीत अशी ही डाळ तयार झालेली आहे. तर आता ही डाळ सुद्धा आपण या तेलातून काढून घेऊया. डाळ तळली की नाही ते कशी ओळखायची, तर डाळ तळल्यानंतर झारीला जे आहे ते त्याचा कुरकुरीतपणा जाणवतो, तेव्हा आपोआपच तुमच्या लक्षात येईल. तर आता इथे आपल्या डाळीसुद्धा तळून झाल्या. तर आता आपण बारीक शेवसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. बारीक शेवसाठी इथे मी 2 कप भरून बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये सुद्धा आपण कुठलाही सोडा वगैरे वापरणार नाही आहोत. फक्त या मोठ्या चमचाने 2 चमचे यामध्ये आपल्याला कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि सुरुवातीला चमचाने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने छान असं या सगळ्या पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर शेवसाठी लागणारं पीठ सुद्धा खूप जास्त घट्ट मळायचं नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा मळायचं नाही, हलकसं सैलसर मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ कुठेही जराही आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. व्हिडिओ जरी मोठा असला तरी सुद्धा संपूर्ण रेसिपी यामध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. मिक्स फरसाण आपण बाजारातून विकत आणतो त्यापेक्षाही सुंदर असा हा मिक्स फरसाण घरच्या घरी बनवून तयार होतो. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचा सुद्धा मिक्स फरसाण अगदी मार्केटसारखाच बनवून तयार होतो. तिथे आपलं बारीक शेवसाठी लागणारं सुद्धा पीठ मळून झालेलं आहे. हे बाजूला ठेवून देऊया भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण बुंदीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी एका बाउलमध्ये 2 कप बेसन घेतलं, त्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बुंदीसाठी जे बॅटर आहे ते खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही करायचं नाही. खूप जास्त घट्ट झालं तर बुंदी पडणार नाही आणि पातळ झालं तर बुंदी पडल्यानंतर ती चपटी होते. त्यासाठी अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण बॅटर तयार झाल्यानंतर इथे मी तुम्हाला सांगणारच आहे की 2 कप बेसनसाठी इथे मला 1 कप आणि वरती थोडंसं पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एखादा चमचा घ्यायचा, बॅटरमध्ये बुडवायचा आणि अशा पद्धतीने यावरती रेग ओढायची. अशा पद्धतीची जाड रेग तयार झाली तर समजायचं इथे आपलं बॅटर अगदी परफेक्ट आहे.
आणि आता हे बॅटर मी दोन भागामध्ये डिवाइड करून घेणार आहे, कारण मी इथे दोन रंगाची बुंदी तयार करणार आहे. तुम्हाला जर एकाच रंगाची बुंदी तयार करायची असेल तर हे बॅटर असंच ठेवा. तर एका बॅटरमध्ये इथे मी पिवळा रंग घातलेला आहे. पिवळा रंग घालणं इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हळदसुद्धा घालू शकता, पण अगदी छान अशी पिवळी जर बुंदी बनवून तयार होते त्यासाठी इथे मी पिवळा रंग यामध्ये ॲड करून घेतला. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या बॅटरमध्ये इथे मी हिरवा रंग घालणार आहे, तुम्ही हवं तर लाल रंगसुद्धा घालू शकता. फरसाण अगदी छान असा रंगीबिरंगी दिसायला हवा, त्यासाठी इथे मी एका बॅटरमध्ये हिरवा रंग घालून घेतला, तो सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपलं हिरव्या आणि पिवळ्या रंगाचं बुंदीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. बुंदीचं बॅटर भिजून होतंय तोपर्यंत आपण जे शेवसाठी पीठ मळलं होतं त्याची शेव तयार करून घेऊया. तर इथे आपल्या शेवसाठीचं पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे, हलकंसं मळून घेऊया. आणि आता हे पीठ आपल्याला शेवग्यामध्येच म्हणजे शेवच्या मशीनमध्ये भरून घ्यायचं आहे. शेवच्या मशीनमध्ये हे पीठ भरत असताना एकसारखं पीठ भरायचं, म्हणजे शेव पडत असताना मध्येच तुटणार नाही, एकसारखी शेव पाडली जाते. तर इथे मी बारीक शेवची जी चाळणी असते ती याला लावून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला बारीक शेव तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी या शेवग्यामध्ये छान असं हे पीठ दाबून भरलेलं आहे. दाबून भरायचं म्हणजे शेव पडताना एकसारखा पडला जातो. तर आता हे शेव तळण्यासाठी इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे कडकडीत गरम असायला हवं. कडकडीत गरम तेलामध्ये हा शेव पाडायचा आहे. शेव पाडत असताना सुरुवातीला कडेने सुरुवात करायची आणि नंतर मध्यभागी न्यायचं, म्हणजे शेव हा करपत नाही, एकसारखा शेव हा तळला जातो. तर इथे मी शेव पाडून घेतली, तुम्ही पाहू शकता अगदी सहज अशी हे शेव पडलेली आहे, अजिबात मध्येच तुटलेली नाही. एका बाजूने छान सेट झाली की याची बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं कुरकुरीत होईपर्यंत हा शेव आपल्याला तळून घ्यायचा आहे. यावरचे संपूर्ण बुडबुडे कमी झाले, हलकासा सोनेरी रंग आला का हा शेव आपल्याला काढून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क करायचा नाही, कारण शेव तळल्यानंतर सुद्धा ह्याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही, त्यासाठी अगदी हलकासा गोल्डन कलरवरती हा शेव आपल्याला काढून घ्यायचा आहे. सेम पद्धतीने दुसरा शेव सुद्धा आपण तयार करून घेऊया. शेव पाडत असताना सुरुवातीला कडेने सुरुवात करायची आणि मध्यभागी न्यायचं, म्हणजे शेव अगदी छान असा तळला जातो. तर संपूर्ण शेव मी अशाच पद्धतीने तयार करून घेते आणि पाहू शकता मस्त असा खमंग आणि कुरकुरीत असा हा शेव बनवून तयार होत आहे. तर इथे आपला हा शेव सुद्धा तळून झालेला आहे, काढून घेऊया. आणि आता आपण बुंदी तयार करून घेऊया. बुंदी तयार करण्यासाठी इथे आपल्याला कुठलाही स्पेशल झारा वगैरे वापरण्याची गरज नाहीये. आपल्या घरामध्ये नेहमीचा जो झारा असतो तोच झारा वापरून आज आपण मस्त अशी गोल गरगरीत अशी बुंदी तयार करणार आहोत. तर इथे पहा, इथे मी नेहमीचा जो झारा असतो तो झारा घेतलेला आहे. बुंदी पाडत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, तेल छान गरम असायला हवं आणि झारा जो आहे तो उंचावरती धरायचा, खूप जास्त तेलाजवळ धरायचा नाही. आणि हळूहळू करून यावरती आपल्याला बॅटर घालायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता खाली बुंदी जी आहे ती किती छान अशी गोल गरगरीत बुंदी बनवून तयार होते. बुंदी गाळण्यासाठी इथे आपल्याला कुठलाही स्पेशल झारा वगैरे अजिबात वापरायची गरज नाही. नेहमीच्याच झारा वापरून आपण छान अशी गोल गरगरीत बुंदी तयार करू शकतो. तर इथे मी संपूर्ण बुंदी गाळून घेतलेली आहे. आता ही बुंदी आपण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया, कारण इथे आपल्याला खारी बुंदी तयार करायची आहे. त्यासाठी बुंदी एकदम कुरकुरीत व्हायला हवी. संपूर्ण तेलावरचे बुडबुडे कमी झाले की इथे आपल्याला ही बुंदी काढून घ्यायची आहे. तिथे आपली बुंदी जी आहे ती छान अशी कुरकुरीत बनवून तयार झालेली आहे. तर आता ही बुंदी आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने हिरव्या रंगाची सुद्धा बुंदी आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगते, ती म्हणजे सुरुवातीला आपण बुंदी तयार केल्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा आपण बुंदी घालतो तेव्हा झारा जो आहे तो खालून वरून स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आणि मग दुसऱ्या बारीची बुंदी घालायची, म्हणजे बुंदी गोल गरगरीत बनवून तयार होते, नाहीतर एकदम चपटी आणि त्याला शेपूट येतात अशी बुंदी तयार होते. इथे मी झारा जो आहे स्वच्छ क्लीन करून घेतला आणि दुसऱ्यांदा हिरव्या रंगाची बुंदी यामध्ये गाळून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी बुंदी तयार झालेली आहे. हिरव्या रंगाची बुंदी सुद्धा आपण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, कुठेही कमी करायची नाही आणि छान अशी ही बुंदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे आपली हिरव्या रंगाची बुंदी सुद्धा छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आता ही बुंदी सुद्धा आपण काढून घेऊया आणि बाकीचं साहित्य सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे आपली दोन्ही रंगाची बुंदी तयार झाली. आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी 250 ग्राम म्हणजेच पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान असे मंद आचेवरती साल तडकेपर्यंत किंवा खमंग असे खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम हाय करायची नाही, मोठी करायची नाही, नाहीतर शेंगदाणे हे करपट लागतात. त्यासाठी कमी गॅसवरती हे शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे आपले शेंगदाणे सुद्धा छान असे खमंग तळून झालेले आहेत. शेंगदाणे काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये इथे आपल्याला मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही या फरसाणमध्ये तुमच्या आवडीचे पदार्थ सुद्धा घालू शकता. तर इथे मी एक वाटी भरून मक्याचे पोहे घेतलेले आहेत. मक्याचे पोहे तळत असताना गॅसची फ्लेम मोठी करायची, म्हणजे छान असे फुलून येतात. तर इथे आपले मक्याचे पोहे सुद्धा छान असे तळून झालेले आहेत. संपूर्ण मक्याचे पोहे सेम पद्धतीने इथे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मक्याचे पोहे तळून झाल्यानंतर ह्याच कढईमध्ये इथे आपल्याला जे पोहे खायचे जाडे पोहे असतात ते सुद्धा इथे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सेम वाटीने इथे मी एक वाटी भरून जाडे पोहे सुद्धा घेतलेले आहेत. हे पोहे सुद्धा आपण छान असे तळून घेऊया. पोहे तळत असताना सुद्धा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे छान असे हे पोहे जे आहेत खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तर इथे आपले जाडे पोहे सुद्धा तळून झालेले आहेत. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर इथे पहा, इथे आपलं संपूर्ण साहित्य तळून झालेलं आहे. इथे मी एकसारखं ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता सगळं साहित्य इथे आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचा चटपटीत असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आंबट गोड तिखट चवीचा अगदी मार्केटसारखा फरसाण लागतो ह्या मसाल्यामुळे. तर हा मसाला तयार करण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून धने घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून जिरे घ्यायचे आहेत, 2 टेबलस्पून इथे आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. पोहे खायच्या चमच्याने प्रत्येकी 4 चमचे इथे मी धने, जिरे आणि बडीशेप घेतलेली आहे, कच्चेच वापरायचेच, भाजायचे वगैरे नाही. त्यानंतर 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा इथे आपल्याला हिंग घालायचे. त्यानंतर 20 ते 25 काळी मिरीचे दाणे, 1 चमचा इथे आपल्याला काळं मीठ घालायचे, 2 ते 3 चमचे इथे आपल्याला मीठ घालायचं आहे, साधं मीठ. त्यानंतर 4 ते 5 चमचे इथे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 चमचे इथे आपल्याला साखर घालायचे आणि हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी हा मसाला छान असं मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. अगदी छान असा बारीक झालेला आहे. मोठे मोठे कण असतील तर चाळून सुद्धा घेऊ शकता, पण अजिबात गरज नाहीये. तर इथे आपला आंबट गोड तिखट चवीचा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण बाकीचं सर्व साहित्य जे आहे ते छान असं एकत्र करून घेऊया. एखादं मोठं भांडं घ्यायचं आणि सर्व साहित्य यामध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला ज्या पदार्थांना मसाला लावून घ्यायचे ते पदार्थ मिक्स करून घेऊया. ते इथे मी संपूर्ण तळलेले पदार्थ जे आहेत ते मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी पापडी, गाठी शेव आणि बारीक शेव जो आहे तो सोडला तर बाकी सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य छान असं एकजीव केल्यानंतर यावरती आपल्याला मसाला घालायचा आहे. गाठी शेव, बारीक शेव आणि पापडीला मसाला घालण्याची अजिबात गरज नाहीये, त्यामध्ये त्याचे त्याचे मसाले घातलेले आहेत, त्यासाठी तो वेगळा ठेवायचा आणि बाकीच्या साहित्यावर आपल्याला मसाला ॲड करून घ्यायचा आहे. तर हा संपूर्ण मसाला इथे आपल्याला लागणारच आहे, पण थोडा थोडा करून घालायचा. अर्धा मसाला मिक्स केल्यानंतर थोडीशी टेस्ट घेऊन पाहायची, जर यामध्ये आपल्याला काही कमी जास्त वाटलं तर बाकीच्या मसाल्यामध्ये घालायचं आणि ते मिक्सरला परत एकदा फिरवून घ्यायचं आणि मग मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा. यासाठी इथे आपल्याला हा मसाला थोडा थोडा करून घालायचा आहे. तर इथे मी अर्धा मसाला मिक्स करून घेतला आणि याची मी चव चाखून बघली, इथे मला काहीच कमी वाटलेलं नाही, त्यासाठी मी यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही. पण तुम्हाला जर साखर, तिखट, मीठ काही कमी वाटलं तर इथे तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तिथे पहा, इथे मी संपूर्ण मसाला याला लावून घेतलेला आहे. अगदी मस्त चटपटीत असा हा आंबट गोड तिखट चवीचा इथे आपला फरसाण बनवून तयार झालेला आहे. तर इथे आपण बाकीचे साहित्य मिक्स केले. आता यामध्ये आपल्याला जो पापडी, गाठी शेव आणि बारीक शेव आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हे मी तुम्हाला तोडून दाखवते, तर तुम्ही याचा आवाज ऐकू शकता की पापडी जी आहे ती किती खुसखुशीत बनवून तयार झालेली आहे. गाठी शेव सुद्धा अगदी छान खुसखुशीत बनवून तयार होते. तर इथे मी संपूर्ण साहित्य तुम्हाला छान असं तोडून सुद्धा दाखवलेलं आहे. याचा आवाज तुम्ही ऐकला असेल किती खुसखुशीत असं बनवून तयार झालेला आहे. यामध्येच आपण आता बारीक शेव सुद्धा मिक्स करून घेऊया. बारीक शेव सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी छान खुसखुशीत बनवून तयार होतो. भरपूर क्वांटिटीमध्ये हा फरसाण बनवून तयार होतो. ह्यासारख्याच आणखीन दिवाळीच्या आपण भरपूर रेसिपी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. याआधी मी 1 किलो मैद्याची परफेक्ट हलवाईसारखी तुपाचा जरासुद्धा वापर न करता बालुशाही कशी बनवायची ती दाखवलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. तर इथे आपण सगळं साहित्य जे आहे ते छान असं चुरगळून घेतलेलं आहे. आता वेळ आलेली आहे हा फरसाण जो आहे तो सगळा छान असं एकजीव करण्याची.
ती इथे मी सुरुवातीला बारीक शेव, गाठी शेव, पापडी घेतलेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर बाकीचे मसाले लावलेले पदार्थ सुद्धा काढून घ्यायचे आहेत आणि छान असं एकजीव करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मार्केटसारखा इथे आपला फरसाण बनवून तयार झालेला आहे. एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने जर आपण हा फरसाण घरीच बनवू शकतो तर मार्केटमधून कशाला आणायचा. मला खात्री आहे की ही रेसिपी पाहिल्यानंतर कोणीही हा फरसाण मार्केटमधून विकत आणणार नाही आणि तुम्ही जर एकदा हा फरसाण ट्राय केला तर मार्केटमधून कधीच आणणार नाही. इतका सुंदर हा फरसाण बनवून तयार होतो. मस्त असा आंबट गोड तिखट चवीचा हा फरसाण ह्या दिवाळीला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीत आणि अगदी हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी हा फरसाण बनवून तयार होतो आणि अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. तुम्ही इथे माझ्या हाताला पाहू शकता अजिबात तेल लागलेलं नाहीये. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच दिवाळीच्या नवनवीन फराळाच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.